कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. P S I, S T I, तलाठी, ए एस ओ इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज शंभर टक्के मार्काची टेस्ट, रोज चार तास क्लास. क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची शंभर टक्के हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी सोळा सातशे चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव नव्वद एक्क्याण्णव झिरो पाचशे एक्केचाळीस. पत्ता चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघात इच्छुकांच्या जोरदार हालचाली सुरू. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सध्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या ऑक्टोंबरमध्ये या निवडणुका लागण्याची शक्यता असल्याने अनेक इच्छुक सध्या मतदारसंघामध्ये रणनीती करताना दिसत आहेत. उमराणीचे विद्यमान सरपंच व भाजपचे नेते विजय नामद यांनी जिल्हा परिषदची निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. तर बिळूरचे माजी सरपंच नागनगौडा पाटील यांनीही भाजपकडून उमेदवारी मागितल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. या दोन्ही भाजपच्या नेत्यांनी जोरदार फिल्डिंग त्यांच्या कार्यकर्त्यासमवेत बिळूर मतदारसंघात लावलेले आहे. तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व श्री गुरुबसू विकास सोसायटीचे चेअरमन माननीय बसवराज घेज्जी यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा परिषदच्या निवडणुकीची तयारी सुरू केल्याचे दिसते. त्यांचे कार्यकर्ते सध्या बिळूर मतदारसंघामध्ये रणनीती करताना दिसत आहेत. तर माजी सरपंच भैरप्पा मासाळ यांनीही जिल्हा परिषद निवडणुकीची जोरदार तयारी केलेली आहे. मात्र ते कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मागतात याची उत्सुकता संपूर्ण मतदारसंघात लागून राहिलेली आहे. बिळूर मतदारसंघात गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या राजकीय निवडणुकीमध्ये वेगवेगळे रिझल्ट आलेले आहेत. आमदारकीला वेगळे रिझल्ट येतात, जिल्हा परिषदला वेगळे रिझल्ट येतात, खासदारकीला वेगळे रिझल्ट येतात. मात्र येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक ही अटीतटीची तटीची निवडणूक होणार असून या निवडणुकीसाठी उमराणीचे विद्यमान सरपंच विजय नामद, माजी सरपंच नागनगौडा पाटील हे भाजपकडून इच्छुक आहेत. भैरप्पा मासाळ हे इच्छुक आहेत, तर बसवराज घज्जी हे काँग्रेसकडून इच्छुक आहेत. त्यामुळे एकंदरीत बिळूर मतदारसंघामध्ये जोरदार रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये सर्व उमेदवारांचे कार्यकर्ते सध्या फिरताना दिसत आहेत. एकंदरीत येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रत्यक्ष रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे सध्या सर्वच उमेदवारांची चाचपणी सध्या सुरू आहे. त्यामुळे यावेळची बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक ही जोरदार होणार असून याकडे सर्वच पक्षांनी जोरदार लक्ष दिल्याने ही निवडणूक रंगतदार होणार आहे. Sanjay Kotgond, T V one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.